TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. शहरातील हॉटेल, बार आणि पबमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीरपणे ड्रग्ज आणि मद्याची विक्री केली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्यानंतर फर्ग्युसन कॉलेज रस्ता, शिवाजीनगर आणि खराडी येथील हॉटेल, पब, बार आणि रेस्टॉरंट यांच्या फ्रंट आणि साईड मार्जिनमध्ये विनापरवाना उभारण्यात आलेल्या शेडवर महापालिकेच्या बांधकाम विभागाने कारवाई केली. L 3 पबसह 29 ठिकाणी कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये 36,845 चौरस फूट क्षेत्र रिकामे करण्यात आले. गेल्या महिन्यामध्ये कल्याणीनगर येथील पोर्शे अपघात प्रकरणानंतर महापालिकेने शहरात रूफटॉप हॉटेल, हॉटेल तसेच अनधिकृत पबच्या बांधकामांवर कारवाईचा बडगा उगारला होता. या कारवाईमध्ये सुमारे 144 हॉटेलवर कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर ही कारवाई थंडावली होती. मात्र पुन्हा मंगळवारी थेट राज्य सरकारकडून सूचना आल्याने महापालिकेकडून सकाळपासूनच फर्ग्युसन रस्त्यापासून कारवाई सुरुवात करण्यात आली. दिवसभरात बाणेर, खराडी, औंध, सिंहगड रस्ता, शिवाजीनगर या भागात अनधिकृत बांधकाम निर्मूलन पथकाने जोरदार कारवाई केली. या कारवाईमध्ये 9 हॉटेल, पब, बार आणि रेस्टॉरंट यांच्या फ्रंट आणि साईड मार्जिनमध्ये कारवाई केली. L 3 पबमध्ये ड्रग्जची पार्टी झाली होती. त्या पबवर पालिकेने कारवाई केली. या पबचे अनधिकृत बांधकाम तोडण्यात आले. पुणे महापालिकेच्या बांधकाम विभाग सातत्याने हॉटेल, बार आणि रेस्टॉरंट यांच्यावर कारवाई करतो, पण त्यानंतर संबंधित हॉटेल चालक आणि मालक हे पुन्हा अतिक्रमण करतात. त्यामुळे पालिकेने या हॉटेलवर गुन्हा दाखल करणार आहे. त्यासाठीची प्रक्रिया पालिकेने सुरू केली आहे. महापालिका यापुढे अशीच कारवाईचं सुरू ठेवणार असल्याचं महापालिकेच्या बांधकाम विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं. शहरातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी पालिकेला पोलिसांचा बंदोबस्त घ्यावा लागतो. या बंदोबस्तासाठी पालिकेला पोलिसांकडे सातत्याने मागणी करावी लागते. पण आज पोलीस स्वतःहून पालिकेच्या बांधकाम विभागाला कुठे कारवाई करायची आहे, बंदोबस्त हवा आहे का याची विचारणा करत होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.